हॅलो, नमस्ते, जय शिवराय.
जय शिव.
मी दिनेश जंगम आणि आपले सहर्ष स्वागत करत आहे आमच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे D and J rider.
मी जनक जवळेकर, J rider.
तर मित्रांनो, आज आपण निघालो आहोत परत पुन्हा नवीन काही बघायला, पण आज नवीन नाही, आज आपल्याकडे पब्लिक भरपूर आहे. तर आपण निघालो आहोत पिकनिकला मुंबई टू नाशिक. आमच्या सोबत आहेत पुढील पाहुणे आपला गुंडू, आपला रेग्युलर गुंडू आमच्या सोबत आहे. आज आपण दोन गाड्या घेतलेल्या आहेत, अजून आहे ते आपल्या सोबत आमची अर्धांगिनी दीक्षा आणि माय प्रिन्सेस तनिष्का. आता आपण निघालो आहोत मुंबईवरून नाशिकसाठी. आपल्याला अजून काही जण रस्त्यामध्ये जॉईन होणार आहेत, तर ते जॉईन झाल्यावर मी तुम्हाला सांगतो ते कोण आहेत. तर चला आमच्या सोबत. तर मित्रांनो, आता आपण ब्रेक घेतलेला आहे भिवंडी नाक्याला. थोडा विश्रांती, गाडीलाही निघाल्यापासून आम्ही थांबलो नव्हतो कुठेही, त्यासाठी थांबलेलो आहोत. आता इथून निघतोय आपण, शहापूर फाट्याला थांबणार आहोत. आम्हाला एक पर्सन जॉईन होईल, कोण आहेत आपण शहापूर फाट्यावर थांबू आणि मग तुम्हाला दाखवतो. चला आमच्या सोबत.
आला आमचा सरप्राईज, माझा भाचा शुभम. हेल्मेट काढ, हेल्मेट काढ. हा, शुभम जंगम. अजून काही लोक आम्हाला पुढे जॉईन होणार आहेत, तेही आम्ही तुम्हाला दाखवू. चला आमच्या पुढे आपण जाऊया नाशिकला. आता आपण एक छोटा ब्रेक घेऊया. गाडीला भूक लागलेली आहे, त्यासाठी आपण जाऊया कुठल्या तरी पेट्रोल पंपवर आणि गाडीत जरा पेट्रोल भरूया. चला.
घराला माझ्या
काय माझी पोरं बघा कशी मजा करतायत मागं बसून
आवडते बेलाचे पान पान आवडते बेलाचे पान.
भजन बोलत चालले, भजन.
काय मजा करताय ना? काय रे, मजा करतोयस ना?
आता काही क्षणात आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचणार आहोत, म्हणजे नाशिकला. आणि पुढे आपली काही माणसं आपली वाट बघत बसलेली आहेत, आपल्या आधीच पोहोचलेली आहेत. तर मित्रांनो, जसं तुम्हाला सांगितलं, आपण निघालो होतो नाशिकसाठी आणि रस्त्यामध्ये आपल्याला काही पब्लिक भेटणार होती. हा आपल्याला भेटला शुभम शहापूरमध्ये आणि ही लोक आम्हाला जॉईन झाले नाशिकमध्ये. अचानक भयानकमध्ये माणसं वाढत गेली आणि आम्हाला जॉईंट होत गेली. हा आहे चेतन, याला तो ओळखता जनक. ही चेतनची परी ईश्वरी. परी हाय. परीला इंटरेस्ट नाही. हा शुभम, हा आमच्या घरातला डॉन. सुवर्णा जंगम माझी मोठी बहीण आणि तिची एकुलती एक लाडकी सून कविता. तर अशी ही लोक आपल्याला नाशिकमध्ये जॉईन झालेले आहेत. नाशिकमध्ये आपण स्टे करणार आणि उद्या पुढच्या प्रवासाचा कसा काय असेल ते तुम्हाला मी दाखवतो.
तर आता मी पण जेवायला सुरुवात करत आहे.
Good morning Nashik. तर मित्रांनो, रात्री आम्ही पोहोचलो आहोत त्र्यंबकेश्वरला. तिथे आता काही रूम्स घेतलेत आणि तिथे स्टे केला. आता आपण जात आहोत कुंडावर. तर हे पहिला बघा इथे देणगी दर्शन काउंटर, म्हणजे दोनशे रुपये देऊन आपण स्पेशल पास घेऊन लवकरवाले दर्शन घेऊ शकतो. आणि या बाजूला आहे कुशावर कुंड. या बाजूला कुशावर कुंड आहे, जिथे जो आपला महाकुंभ लागतो.
हा आहे कुशावर कुंड. इथे जो बारा वर्षांनी मे-, कुंभमेळा लागतो त्याची सुरुवात त्याची सुरुवात इथे होते. तर दक्षिण काशी असेही इथे म्हटले जातं. कुंडाच्या बाजूला बघू शकता हे दीपस्तंभ आहे आणि त्याच्या समोर पाहिलं तर महादेवाची पिंड आहे आणि मारुती रायाची पण मूर्ती आहे. मग कसं वाटतंय थंडीत ना गार पाण्याने आंघोळ करून? आंघोळ करताय की काय करताय? और गुंडू हालायला लागलास लगेच.
ज्यांच्या कुंडलीमध्ये काल सर्पदोष असतो त्याचं इथे निवारण करण्यात येतं आणि ह्या कुंडामध्ये आंघोळ करून आपल्या पापांचाही नाश होतं असं बोललं जातं. आता आपण केदारेश्वर महादेवाचं दर्शन घेऊया. आता आपले दर्शन झाले आहे महादेवाचं आणि आम्ही निघालो आहोत आपल्या रूमवर. हे पहा, आम्हाला रूमवर जाता जाता काय दिसलेले आहेत.
हे बघा, ह्या छोट्या गायी आहेत ज्या आपण सर्व पाळू शकता. जसे एक पेट्स पाळतात ना, त्यापेक्षा हा एक उत्तम पर्याय आहे. छोटासा टी ब्रेक.
चला फलटण निघाली मंदिरात.
आणि आपली स्पेशल आहे. एकदम खाली करा.
हे आम्ही रूम्स केले होते. थांब रे, रूम मध्ये पसारा आवरायचा बाकी आहे.
बाय दे की नाही थोडासा पावडर मला पाहिजे. मी काळा बघ कसा झालोय.
चला दर्शनाला. फॉरेन फॉरेनर निघाले गॉगल घालून. पुरी पलटण निघाली आमची. आता मंदिरात दर्शनाला चाललोत आम्ही. I think आतमध्ये व्हिडिओ काढायला भेटणार नाही, तरी सुद्धा बघूया. अरे चला चला, हा बघा, हा आहे फायटर कोंबडा. आणि आम्ही निघालो आहोत त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. चला आमच्यासोबत. परफेक्शन बघा, परफेक्शन. सुनबाईच्या डोक्याला टीका लावताना. बाबू किती वर्षापासून करतोयस? दोन वर्षापासून करतोस. डेली एवढीच पब्लिक असते काय, का शनिवार रविवार फक्त?
नाही, हा शनिवार रविवार
आणि आपल्या शाळेचा काय,
जाते सोमवार.
फक्त सोमवारी शाळेला?
नाही, शनिवार रविवार शाळा जाते.
अच्छा, बाकी दिवसाला शाळेत जातो. Good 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 good. तर आपण पण इकडे या आणि असे महादेवाचे टिके लावून घ्या. सर्वात भारी दिसते ना ते हे बघा, आमची परी. दर्शनाची नॉर्मल लाईन ह्या वेणी आहेत, आपण ह्या बाजूला जाऊया. आणि ह्या इकडे फुल विक्रेते सर्व आहेत, इकडून आपण फुलाची परडी घेऊ शकतो. आता आपण तनिष्काने पहा, इथून ह्या ताईंकडनं ही परडी घेतलेली आहे. पहा किती सुंदर प्रकारे हे परडी सजवत आहेत. तर आपण ही परडी घेऊन आता मंदिरात जाऊया. सुरुवातीलाच आपल्याला इथे सूर्यपुत्र शनिदेवताचं मंदिर आहे, तर आपण तिकडे जाऊन दर्शन घेऊया. आज शनिवार आहे, चांगला योग आलेला आहे आम्हाला. तर चला आपणही दर्शन घ्या आमच्यासोबत.
नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि क्षणे क्षणम. आता आपण इथे रांगेत उभे राहणार आहोत. फार मोठी रांग लागलेली आहे, पाहू शकता आपण. नाही म्हटले तरी आपल्याला दर्शनासाठी अडीच तीन तास कुठे नाही गेले. आता आम्ही आतमध्ये आलो आहोत. लाईन फार आहे म्हणून इथे पहा, हे बसण्याची इथे सोय केलेली आहे. आणि ह्या बाजूला बघा, आवरी मोठी लाईन लागलेली आहे.
ओम नमः शिवाय नमः पार्वती पते शिव हर हर.
महादेव.
बोल त्र्यंबकेश्वर महाराज की हर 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 हर.
जय.
सुरुवातीला आम्हाला अंदाज होता की अडीच तीन तास लागेल, पण इथे पोहोचण्यासाठी आम्हाला आता चार तास कंप्लीट झालेले आहेत आणि पुढे अजून एक पाऊण तास वाटते लागेल. तर पाहूया अजून किती वेळ लागतंय. असे म्हणतात ना, देव आपल्या भक्तांची परीक्षा घेत असतोय. ती परीक्षा सध्या आमची आज चालू आहे की आम्ही किती उशीर उभे राहू शकतो. अथक प्रयत्नानंतर आम्ही चार तासानंतर आता मंदिराच्या पाच तासानंतर गुंडूनी बरोबर टाइम लावलाय, पाच तासाच्या याने आम्ही आलो.
चार पाच.
मंदिराच्या प्रवेशद्वारावर आपण पहा, हे नक्षीकाम जे केलेले आहे ते किती एकदम फार सुंदर असे दिसते. कोरीव काम आहे दगडामध्ये.
ॐ श्री त्र्यंबकेश्वराय नमः.
श्री त्र्यंबकेश्वराय नमः.
आता आपले दर्शन झालेले आहे. त्र्यंबकेश्वर हे एक बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग जे नाशिकमध्ये आहे. हे एकमात्र असं ज्योतिर्लिंग आहे जिथे आपण त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एकत्र दर्शन घेऊ शकतो.
श्री त्र्यंबकेश्वराय
अशी मान्यता आहे की आपण हे त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतले की आपले सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि इथे आल्याने आपल्या पूर्वजन्मीचे आणि चालू जन्माचे पाप सर्व नष्ट होतात.
श्री त्र्यंबकेश्वराय नमः.
हे गायत्री माता मंदिर आहे. तर चला आपण सर्व जाऊन गायत्री मातेचे दर्शन घेऊया.
एक मुखी गायत्री माता है, ब्रह्मा जी की पत्नी सावित्री माता है. प्रयागराज में पंचमुखी गायत्री माता, यहाँ पे एक मुखी गायत्री माता, दो जगह पे गायत्री माता का मूर्ति है. क्या नाम है? जनक नामे नित्यम लक्ष्मी सुख संपदा.
आमचं आता दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही मंदिरातून निघालो आहोत, बाहेर आलो. तर उजव्या बाजूला आम्हाला इथे महाराजांचा पुतळा दिसलेला आहे. किती प्रसन्न वाटतं, महादेवाच्या दर्शनानंतर साक्षात महाराजांचे पण दर्शन होते. चला तर आता आपले त्र्यंबकेश्वराचे दर्शन झालेले आहे आणि आता आपण निघत आहोत आपल्या पुढच्या प्रवासासाठी. बोला त्र्यंबकेश्वर महाराज की जय. आता आपला पुढचा प्रवास आहे त्र्यंबकेश्वर टू येवला. आणि येवल्याला आम्ही का जात आहोत, कुणाकडे जात आहोत, त्यासाठी आपण आपला हा पुढचा व्हिडिओ जरूर बघावा. आणि आमचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.